नमस्कार, मी योगेंद्र जोशी. आपण पाहत आहात NDB news world. Nandurbar Lok Sabha मतदारसंघाच्या इतिहासात पहिल्यांदाच 70.68% इतके म्हणजे जवळपास 71% मतदान झाले असून मतदानाची वाढलेली ही टक्केवारी नेमके काय दर्शवते हा प्रश्न सध्या सर्वांनाच पडला आहे. तसे पाहता यंदाच्या निवडणुकीत मतदारांची उत्स्फूर्तता लक्षणीय म्हणावी अशीच होती. यामुळे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आठही तालुक्यांमध्ये जोमात मतदान होऊन प्रत्येक ठिकाणी टक्केवारी वाढलेली दिसली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एकूण मतदारसंख्या 19,70,327 आहे. त्यापैकी तब्बल 70.68% मतदारांनी म्हणजे 13,92,710 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस नेते राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी घेतलेल्या जाहीर सभा जोश निर्माण करणाऱ्याच होत्या हे मतदानाच्या या आकडेवारीवरून लक्षात येते. विशेष असं की नंदुरबारची नव्हे तर देशाची निवडणूक आहे असं मानून मतदान करायला आलेले मतदार मोठ्या संख्येत होते. काँग्रेस समर्थक असो की भाजपा समर्थक, बहुतांश मतदार आपापल्या नेत्यांचे हात बळकट करण्यासाठी आले होते. ओबीसींच्या हक्काचं आरक्षण अल्पसंख्याकांना वळतं करण्याचे षडयंत्र काँग्रेसने रचल्याचा आरोप नरेंद्र मोदी यांनी नंदुरबारच्या सभेत केला होता. त्यामुळेच की काय ओबीसींप्रमाणेच अल्पसंख्याक आणि आदिवासी मतदार मोठ्या संख्येने बूथवरच्या लढाईत उतरलेले दिसले. दरम्यान मतदानाची वाढलेली टक्केवारी नेमकं काय दर्शवते? सलग दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेल्या डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांच्याविषयीची अँटी इन्कम्बन्सी की मोदी प्रेमाचा आविष्कार, मतपेटीतून काय उमटणार याचे निरनिराळे अंदाज रंगू लागले आहेत. मतदानाच्या आकडेवारीचे त्या अनुषंगाने संदर्भ दिले जात आहेत. त्यासाठी आधी 2019च्या निवडणुकीतील मतदान आणि आता 2024च्या निवडणुकीत झालेलं मतदान यातील फरक समजून घेतला पाहिजे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 17,96,321 मतदार होते. आताच्या निवडणुकीत 19,70,327 मतदारांची नोंदणी झाली. म्हणजे आताच्या निवडणुकीत मागील वेळेपेक्षा 1.75 लाख मतदार अधिक नोंद झालेत. 2019च्या निवडणुकीत प्रत्यक्ष झालेल्या मतदानापैकी 12,59,813 इतके वैध मतदान ठरले होते. जवळपास 21 ते 22 हजार मतं त्यावेळी अवैध ठरले होते.
यंदाच्या निवडणुकीत झालेलं मतदान 13,92,710 इतकं आहे. त्यात अवैध मतांची संख्या किती हे इतक्यात सांगता येणार नाही, परंतु मागच्या तुलनेत लक्षात घेतलं तर यावेळेस अंदाजे 13,75,000 इतकं मतदान वैध ठरण्याची शक्यता गृहीत धरू शकतो. याचाच अर्थ स्पष्ट आहे की यंदा झालेल्या मतदानात 1.25 लाख मतदारांची भर पडली आहे. हे मतदान कोणाच्या बाजूने झुकले हाच प्रश्न आता पुढील 21 दिवस म्हणजे निकाल लागेपर्यंत सर्वांची उत्सुकता ताणून धरणार आहे. 5 वर्षांचा लोटलेला काळ, या काळात सत्ताधाऱ्यांनी बजावलेली कामगिरी, केलेला विकास आणि विरोधकांनी लोकांच्या कल्याणासाठी केलेली धडपड याचे परिणाम मतपेटीवर उमटत असतात. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि गावपुढारी यांचे वैयक्तिक राग, लोभ उमेदवाराला फटका देतात हे खरं असलं तरी मतदानाच्या आदल्या दिवशी केलं जाणारं अर्थकारण कोणाचं स्ट्रॉंग आहे आणि त्यासोबतच जनसमूहामध्ये कोणती विचारधारा अंडरकरंट ठेवून आहे यावरही बरचसं मतदान अवलंबून असतं. मतदानाच्या आदल्या दिवशी ज्याचं अर्थकारण स्ट्रॉंग राहिलं त्याचा विजय झाला आणि ज्याचं कोलमडलं त्याचा निकाल लागला असं समजण्याची राजकीय प्रथा आहे. कोणतं अंडरकरंट काम बजावून गेलं आणि कोणाचं अर्थकारण स्ट्रॉंग राहिलं या कसोटीवर तपासल्यास पुढील निकालाचे अनुमान बऱ्यापैकी येऊन जातात. 2019च्या निवडणुकीत मोदींना विरोध करणाऱ्या मुस्लिम, ख्रिश्चन, दलित मतदारांमधील राहुल गांधी यांच्याविषयीचं वाढलेलं आकर्षण आणि आरक्षण घालवलं जाणार ही आदिवासी समूहांमध्ये निर्माण केली गेलेली भीती काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांना लाभदायी ठरली होती. संपूर्ण नंदुरबार जिल्हा काँग्रेस विस्कळीत असताना सुद्धा के.सी. पाडवी यांनी त्यावेळी 5,43,507 म्हणजे 42.51% मतं प्राप्त करण्याची मजल मारली होती, परंतु त्यांचा पराभव झाला होता. याच्या उलट देशवासियांच्या जिव्हाळ्याचा बनलेला रामजन्मभूमीचा प्रश्न, सुप्तपणे वाहणारी मोदी लहर, डॉक्टर हिना गावित यांनी बजावलेली कामगिरी आणि मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे प्रत्येक तालुक्यातील खंदे समर्थक यांचा एकत्रित परिणाम मतपेटीतून दिसला होता आणि म्हणून 2019च्या निवडणुकीत डॉक्टर हिना गावित या 6,39,136 म्हणजे 50.7% मतांनी विजयी झाल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत थोडाफार अपवाद वगळता त्याहून फार निराळं चित्र दिसेल असं वाटत नाही. आदिवासी समूहांना जमीन, संविधान आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर मोदींच्या प्रभावातून दूर करणं काँग्रेस पक्षाकडून यंदाही मोठ्या प्रमाणात केलं गेलं.
वेगवेगळ्या आदिवासी संघटना मागील 3 वर्षापासून ती कामगिरी बजावत राहिल्या. गावित परिवाराकडे केंद्रित झालेली सत्ता आणि गावित परिवाराच्या कार्यपद्धतीविषयीची नाराजी हे मुद्दे तेव्हाही चर्चेत आणले गेले होते. सोशल मीडियाच्या प्रभावामुळे या नकारात्मक मुद्द्यांचा जोर यंदाच्या निवडणुकीत जरा अधिकच जाणवला एवढेच. तसे असले तरी यंदाच्या निवडणुकीत वाढलेले 1.25 लाख मतदार सरसकट फक्त हीच नकारात्मक बाजू घेऊन मतदान करायला गेले असं कोणीही म्हणू शकत नाही. लक्षात घेण्यासारखं हे पण आहे की निवडणूक रिंगणात एकूण 11 उमेदवार होते. त्यातील अपक्ष उमेदवारांना मिळणारी मते, अवैध ठरणारी मतं आणि नोटा म्हणजे कोणीही नको सांगणारी मतं यांची गोळाबेरीज 1 लाखापर्यंत जाऊ शकते, 1 लाखाची पातळी गाठू शकते. यामुळे उर्वरित 12,75,000 मतांमधील विभागणीवर भाजपा आणि काँग्रेस उमेदवाराच्या जय पराजयाचा खेळ अवलंबून राहील असं स्पष्ट दिसतं. दरम्यान उमेदवार निहाय या मतांची विभागणी कशी होणार हा प्रश्न पुढे येतो. त्यासाठी उमेदवारांची कामगिरी लक्षात घेतली पाहिजे. संपूर्ण प्रचार काळात डॉक्टर हिना गावित यांनी केवळ आणि केवळ केलेल्या विकास कामांवर आधारित बाजू मांडली. रेकॉर्ड ब्रेक विकास काम करणारी महिला खासदार म्हणून त्यांची प्रतिमा अगोदरच स्थापित झाली आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी हे डॉक्टर हिना गावित आणि मोदी सरकार यांच्या अँटी इन्कम्बन्सीवर संपूर्णतः विसंबलेले आणि त्यावर आधारित प्रचार हाताळताना दिसले. अनेक वर्ष सत्तेत राहिलेल्या वडिलांच्या आणि काँग्रेसच्या काळात आदिवासी विकासासाठी काय केलं यावर ते फारसे बोलताना दिसले नाही. एकीकडे निवडणूक प्रचाराच्या काळात केंद्र आणि राज्य सरकारने गावित परिवाराच्या माध्यमातून नंदुरबार लोकसभा मतदारसंघात केलेला विकास मांडण्यावर महायुतीच्या नेत्यांनी भर दिला, तर दुसऱ्या बाजूने आदिवासी आरक्षण आणि संविधान कसे धोक्यात आहे हे सांगण्यावर काँग्रेसकडून भर देण्यात आला. धर्म आणि संस्कृती याचे रक्षण करण्याबरोबरच राष्ट्राला मजबूत करणाऱ्या नेत्यांच्या हाती सत्ता द्या असं भावनिक आवाहन एका बाजूने केलं जात असताना दुसऱ्या बाजूने महागाई आणि जातीय हक्क विषयक मुद्दे प्रचारात मांडले गेले. याचाच अर्थ वास्तव विरुद्ध भ्रम अशी ही लढाई रंगलेली दिसली. वास्तवात झालेल्या विकास कामांचा मुद्दा आणि आदिवासी हक्क गमावला जाण्याचा भ्रामक मुद्दा यांच्यातली ही लढाई मतपेटीवर रंगली. त्याच्यातूनच आदिवासी मतांचं मोठं विभाजन होणार आणि बिगर आदिवासी समूहांमधील मोदी समर्थक वोट बँक डॉक्टर हिना गावित यांची बाजू मजबूत बनवणार असा प्राथमिक अंदाज मांडला जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आदिवासी मतांचं विभाजन कसं आणि किती झालं असावं यावर उमेदवारांचा जय पराजय ठरणार हे स्पष्ट आहे. कारण नंदुरबार लोकसभा मतदारसंघ म्हटला की आदिवासी मतांचं येथील प्रभुत्व आधी लक्षात घ्यावं लागतं.
एकूण मतदारसंख्या 19,70,327 आहे आणि त्यापैकी एकट्या आदिवासींचं म्हणजे अनुसूचित जमातींचं जवळपास 11 लाख इतकं मतदान आहे. झालेलं मतदान 13,94,000 असून यात 7 लाख मतदान आदिवासी मतदारांचं असू शकतं. आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि उमेदवार डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांनी संपूर्ण कार्यकाळात याच मतदारांच्या विकासाला समोर ठेवून गावागावात ठक्कर बाप्पा योजनेतून रस्ते दिले, काँक्रिटीकरण केलं, बचत गटांना सहाय्य दिलं. आदिवासी मतदार या विकास कामांना बांधील राहील हा विश्वास भाजपा कार्यकर्त्यांना वाटतो. तरीही ही वोट बँक कुणीकडे झुकली, मतदानाला जाताना या मतदारांमध्ये कोणत्या विचारांचा प्रभाव होता हे पाहणं आवश्यक ठरेल. एरवी आदिवासी मतदार फार मोठ्या संख्येने मतदानाला बाहेर पडत नाही, परंतु आवर्जून लक्षात घ्यावी अशी बाब ही आहे की 2014च्या निवडणुकीपासून आदिवासी भागातील मतदान वाढले आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मागील मतदानाच्या आकडेवारीवर नजर टाकली तर ते लक्षात येतं. काँग्रेसचे माजी मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी हे ज्या विधानसभा क्षेत्राचे आमदार आहेत त्या अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रात आणि काँग्रेसचे आमदार शिरीष नाईक यांच्या नवापूर विधानसभा क्षेत्रात उच्चांकी मतदान झालं. काँग्रेस प्रभावातील या दोन्ही विधानसभा क्षेत्रात भाजपा विरोधी मतदान मोठ्या प्रमाणात आहे. नवापूर विधानसभा क्षेत्रात चक्क 80.18% मतदान झालं. त्या खालोखाल अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रात 75.81% मतदान झालं. असं असलं तरीही नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आठही तालुक्यांमध्ये झालेलं मतदान 2019शी मिळती जुळती राजकीय निष्पन्नता देणारं असू शकतं आणि मागील पानावरून पुढे चालू अशी स्थिती पुढे पाहायला मिळू शकते, हे नाकारता येत नाही. दरम्यान डॉक्टर हिना विजयकुमार गावित या हॅट्रिक करणार किंवा नाही याविषयीची सर्वाधिक उत्सुकता नंदुरबार लोकसभा मतदारसंघाला आणि केवळ खानदेशाला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आहे. विकास कामांचं व्हिजन आणि इरादे बुलंद असल्याने आम्हाला आंधी हो या गांधी कोणी रोखू शकत नाही, असा विश्वास डॉक्टर हिना गावित यांनी आपल्या खास शैलीत याच्यापूर्वीच व्यक्त केला आहे. मतदारांचं मत विकासाच्या गॅरंटीच्या बाजूने पडते की संविधान बचावच्या बाजूने पडते हे पुढे पाहायला मिळेल. तोपर्यंत थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.